मोठा गाजावाजा करून महाराष्ट्र युवा प्रशिक्षणार्थी अशी योजना काढून अकरा महिन्यांचं प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी योजना बंद केली. हे प्रशिक्षण दिल्यानंतर पुढं काय, तर याचं उत्तर सरकार देत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ही योजना निघाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यामुळे ही योजना बंद झाली. पहिल्या मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्या योजना काढल्या त्या कशा बंद करता येतील ह्या दुसरा मुख्यमंत्री त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. आणि त्यातून या विद्यार्थ्यांनी नाशिकला आंदोलन केलं, याच्या आधी आझाद मैदानला आंदोलन केलं, सारखं आंदोलन करतायत. अनेक जण याच्यामधले लढता लढता शहीदसुद्धा झालेत, अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेत, अनेकांनी चाळीस हजार पन्नास हजाराच्या नोकऱ्या सोडून आपल्याला शासकीय नोकरी लागेल या हिशोबाने प्रशिक्षण घेतलं. आणि आता शेवटी अंतिम टप्प्यामध्ये त्यांचं आंदोलन नागपूरच्या अधिवेशनात आपल्याला न्याय मिळेल म्हणून गेल्या आठ दिवसापासून त्या ठिकाणी लढत होते. आणि आज धक्कादायक, आमच्याकडे कुणी लक्ष देत नाही म्हणून त्यांनी लोटांगण आंदोलन सुरू केलं. सरकारने लक्ष द्यावं, शिष्टमंडळाने आमचा विचार करावा, राज्याच्या अधिवेशनामध्ये या संदर्भात चर्चा व्हावी म्हणून त्यांनी लोटांगण आंदोलन सुरू केलं. परंतु पोलिसांनी अतिशय भयंकर अशी दडपशाही केली. तरुणांना, मुलींना, महिलांना अक्षरशः मारहाण करत त्यांचं आंदोलन मोडीत काढण्याचं काम केलं. या कारवाईचा, या दडपशाहीचा, हुकुमशाहीचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. हे गंभीर आहे. योजना तुम्हीच काढता, तुम्हीच बंद करता, हजारो तरुण बहुजनांचे उद्ध्वस्त करता, त्यांना खोटे स्वप्न दाखवता आणि त्यांनी प्रश्न विचारला तर तुम्ही त्यांच्यावरती लाठीचार्ज करता. या महाराष्ट्रात फुले शाहू बाबासाहेबांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात त्यांच्या लेकरांना अशा पद्धतीने दडपशाहीच्या माध्यमातून चिरडवणं हे दुर्दैवी आहे. हे दहा हजाराच्या आसपास विद्यार्थी, याचं भान सरकारने ठेवावं. त्यांच्यासोबत आज केलेल्या अन्यायाचा बदला येणाऱ्या निवडणुकीत हे घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हा सुद्धा इशारा आम्ही देतोय. अजूनही वेळ गेलेली नाही. उद्या यावरती तात्काळ भूमिका घेऊन महाराष्ट्र युवा प्रशिक्षणार्थीचा प्रश्न मार्गी लावाल अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडून बाळगतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना आणली होती. आपलं ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणून आपण बघता, परंतु ट्रिपल इंजिनमध्ये एकामेकांचं इंजिन कसं फोडता येईल असंच असणारं एकंदरीत चित्र दिसतंय. तुम्ही खुशाल तिघांच्या इंजिनामध्ये काय काढा करायच्या ते काढा करा, पण आमच्या योजना बंद करून आमच्या तरुणांना देशोधडीला पाठवू नका. आज या लोकांनी जगायचं कसं हा प्रश्न आम्ही विचारतोय. आत्महत्याच्या उंबरट्यावरती आहेत.
आणि सरकार मायबाप म्हणून जर लोटांगण घेत असतील तर तुम्ही पोलिसी खाक्या दाखवून त्यांना असणारं दडपशाहीच्या माध्यमातून भयभीत करत असाल तर हे होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंदोलनाचा अधिकार तुम्ही हिसकावून घेताय आणि त्याचा आम्ही निषेध करतोय. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ दखल देऊन ही योजना पुन्हा सुरू करून या सर्व दहा हजार बहुजन तरुणांच्या करिअरचा विचार करतील अशी अपेक्षा पुन्हा एकदा बाळगून त्या ठिकाणी आम्ही आजच्या घटनेचा निषेध करतो. गेंड्याच्या कातडीची ही व्यवस्था जागी होत नाही, ही महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. तरुणांवरती मारलेली एक एक काठी आणि त्यांच्या अंगावरती उमटलेल्या एका एका वळाचा बदला लोकशाहीच्या माध्यमातून घेतल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.